शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर ऊस पीक असेल तर ऊस पिकासाठी आपण मागच्या 8 वर्षापासून ऊसासाठी एक किट देत असतो. त्यामध्ये Ganna पॉवर नावाचं जे औषध आहे हे आपल्याला ऊसासाठी खालून ड्रीप असेल तर ड्रीपमधून किंवा पंपाने अळवणी किंवा ड्रेंचिंग म्हणू शकतो ते करायचं असतं. आणि हे Ganna FASTAR नावाचं जे औषध आहे हे ऊस पिकासाठी आपल्याला फवारणीतून द्यायचं असतं. हा 2200 रुपयाचा कॉम्बो असतो. हे ऊस पिकासाठी आपण 1 एकरमध्ये वापरायचा असतो. हा कॉम्बो आपण शेतकऱ्यांना घरपोच देतो. तर हे ऊस पिकाच्या एकंदरीतच वापरल्याच्या नंतर आपण जी दिलेली खतं आहेत त्या खताचा अपटेक करणं, पानाची लांबी रुंदी वाढवणं, प्रकाश संश्लेषण झपाट्याने करणं, असे भरपूर सारे काम हे ऊस पिकाची जी किट आपण बनवलेली आहे हे करतात. हे मागवायचे असतील तर व्हॉट्सअप नंबर देतोय, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. यदा कदाचित नाही फोन उचलला गेला तर व्हॉट्सअपला सुद्धा तो नंबर आहे. अधिक माहितीसाठी सुद्धा त्या नंबरला संपर्क करू शकता. घर बसल्या हे पार्सल तुम्हाला 5 ते 6 दिवसात घरपोच मिळतं. आल्याच्या नंतर हे पैसे देऊन तुम्हाला सोडवायचं असतं. 2200 रुपयामध्ये 2 औषधं मिळतात. हे फवारणीचं जे असतं ते 1200 रुपयाचं असतं आणि खालून ड्रीपमधून द्यायचं हे 1000 रुपयाचं असतं. असे दोन्ही मिळून 2200 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळतात. पाहिजे असल्यास नक्की संपर्क करा.